shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज तीस डिसेंबरला आलेली आहेत मार्गशीर्ष अमावस्या. या मार्गशीर्ष अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. जेव्हा अमावस्या तिथी ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. प्रत्येक महिन्याला अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं, परंतु सोमवारी येणाऱ्या अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. या मार्गशीर्ष अमावस्येला अगाहन अमावस्या म्हणून सुद्धा ओळखले जाते. या सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीसह भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. तसेच या दिवशी आपण आपल्या पूर्वजांची सुद्धा पूजा करतो आणि यामुळे आपल्या पूर्वजांना स्वातंत्र्य मिळते. या दिवशी पवित्र गंगे स्नान करून गरिबांना दान केले जाते. या दिवशी दान केले तर भगवान विष्णू आणि भगवान शिव हे आपल्यावरती प्रसन्न होतात, त्याचबरोबर पितरांचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो. ज्या प्रकारे मार्गशीर्ष हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो तितकीच ही अमावस्या देखील पवित्र आणि शुभ मानली जाते. या मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी विश्वाचा निर्माता ब्रह्मदेवाचा जन्म झाला. या दिवशी भगवान शिवाने तांडव नृत्य केले होते. त्याचबरोबर विश्वाचे रक्षक भगवान विष्णू यांनी वामनाचे रूप धारण केले होते आणि म्हणून या मार्गशीर्ष अमावस्येला विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी स्त्रियांनी व्रत केले तर स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्ती होते. तसेच या दिवशी काही सेवा, उपासना, उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या वर्षातील शेवटच्या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी घरातून बाहेर फेका ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. लक्ष्मीच्या कृपेने सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य दूर होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला घरातून बाहेर फेकायची आहेत, कोणत्या वेळेत फेकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, या मार्गशीर्ष अमावस्येनंतर लगेचच नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. इंग्रजी कॅलेंडरनुसार हे दोन हजार चोवीस वर्ष संपणार आहे आणि लगेचच दोन हजार पंचवीस वर्ष हे लागणार आहेत. प्रत्येकाला असं वाटतं की नवीन वर्षामध्ये माझी भरभरून प्रगती व्हावी, माझ्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात, जे काही पाप वाईट कर्म मी केलेले असेल, जे माझ्या जीवनामध्ये दोष असेल तर ते संपूर्णपणे या वर्षातच नष्ट व्हावा आणि नवीन वर्षाची सुरुवात ही चांगली व्हावी.
आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर आपण आजच्या दिवशी हा उपाय जर केला तर घरातील सर्व इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा, दारिद्र्य हे नष्ट होऊन वर्षभर घरात अखंड लक्ष्मी नांदेल. लक्ष्मीच्या कृपेने घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. तसेच आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल तर मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होईल. त्याचबरोबर घरामध्ये आर्थिक स्थैर्य नसेल, पैशाला पैसा लागत नसेल तर यासारख्या आर्थिक समस्या देखील या उपायाने दूर होतील. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, काही नजरबाधा असेल, आपल्या घराला कुणी दोष लावलेले असेल तर ते दोष देखील दूर होतील. तसेच घरामध्ये सकाळ संध्याकाळ भांडणं होत असेल, क्लेश होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल तर असे वादविवाद जे आहेत तर ते सुद्धा दूर होतील. हा उपाय तुम्हाला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. तुळशीपाशी दिवा लावायचा आहे, कारण या दिवशी तुळशीचे पूजन करायला खूप महत्त्व आहे. सकाळी तुळशीची पूजा कशी करायची हे तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. संध्याकाळी तुळशीपाशी तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय करू नका. एखाद्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर त्या व्यक्तीने सोडून घरातल्या इतर सदस्यांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. आता मीठ हे सर्वांच्याच घरामध्ये असते. खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. बघा, अमावस्येच्या दिवशी काळ्या तिळाला खूप महत्त्व आहे. या दिवशी जर आपण वाहत्या पाण्यामध्ये काळे तीळ जर प्रवाहित केले तर आपली सर्व अडलेली कामे पूर्ण होतात आणि म्हणून आपल्याला चिमूटभर काळे तीळ हातामध्ये घ्यायचे आहेत. यानंतर ना आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळ्या मोहरीचे अनेक उपाय जे आहेत तर ते केले जातात. तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा पिवळी मोहरी ही वापरली जाते आणि पिवळी मोहरी जर आपण एखाद्या उपायामध्ये वापरली तर सगळे दोष, नकारात्मकता जी आहे तर ती शंभर टक्के दूर होतात. म्हणून आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. या तीन वस्तू तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि यानंतर या तीन वस्तू आपल्याला घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून उतरवून घ्यायच्या आहेत. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. घरात आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून अवश्य न चुकता या वस्तू उतरवून घ्या. लहान मुलं असेल तर लहान मुलांवरून सुद्धा उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतरनं घरातल्या प्रत्येक भिंतींना तुम्हाला या वस्तू टच करायच्या आहेत. टच करत असताना shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे.
यानंतर तुम्हाला काय करायचे आहेत, या वस्तू घेऊन घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे आणि तिथून तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा वरपासून ते खालीपर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला दक्षिण दिशेला फेकून द्यायचे आहेत. आता जी पण व्यक्ती हा उपाय करणार आहे घरातली, त्या व्यक्तीने उपाय करायला सुरुवात केल्यानंतर कोणाशीही बोलायचं नाही. जेव्हा या वस्तू तुम्ही फेकायला घराच्या बाहेर घेऊन जाणार आहे तेव्हा मागे फिरून पाहायचं नाही. त्याचबरोबर या वस्तू जेव्हा तुम्ही दक्षिण दिशेला फेकणार आहे तेव्हा सुद्धा तुम्हाला मागे फिरून न पाहता सरळ घरामध्ये यायचं आहे. हातपाय स्वच्छ धुवून तुम्हाला तुमची जी काही कामं असेल तर ती करायची आहेत. जेव्हा आपण एखादा उपाय करत असताना मागे फिरून पाहतो तेव्हा पुन्हा ती नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आपल्यासोबत आपल्या घरामध्ये येत असते आणि या उपायाचा कुठलाही फायदा आपल्याला होत नाही. आता हा उपाय करण्यासाठी प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळ्या वस्तू घेण्याची गरज नाही. एकदाच तुम्हाला तीन वस्तू हातात घ्यायच्या आहेत आणि सर्व व्यक्तीवरून उतरून तुम्हाला या पद्धतीने उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुम्हाला अजून एक प्रभावी उपाय करायचा आहे पिवळ्या मोहरीचा. तर तुम्हाला पिवळी मोहरी एका वाटीमध्ये घ्यायची आहे, देवघरासमोर आसन घेऊन बसायचं आहे. यानंतर तुम्हाला या पिवळ्या मोहरीची वाटी जी आहे तर ती आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. एक वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे, एक वेळा वल्गसुक्तमचं पठण करायचं आहे. ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. ज्या पण घरामध्ये आज ही सेवा केली जाईल त्या घरामध्ये वर्षभर अखंड लक्ष्मी नांदेल, त्या घरातील पितृदोष हा दूर होईल. आता या सेवा या पिवळ्या मोहरीवरती करायच्या. ही पिवळी मोहरी अभिमंत्रित करायची आणि यानंतर ही मोहरी तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यांमध्ये तुम्हाला थोडी थोडी टाकून द्यायची आहेत. टाकताना shreeswamisamarth shreeswamisamarth असं म्हणत संपूर्ण घराच्या कोपऱ्यांमध्ये ही पिवळी मोहरी टाकायची आहेत. रात्रभर यानंतर न घर झाडायचं नाही, म्हणून उपाय करण्याच्या अगोदरच घराला झाडू मारून घ्या. यानंतर न सकाळी उठल्यानंतर न तुम्हाला पिवळी मोहरी जी आहे तर ती झाडूने गोळा करायची आहेत, म्हणजे घराला झाडू मारून घ्यायचं आहे. यामुळे घरातील इडापिडा, नकारात्मकता जी आहे तर ती घरातून बाहेर जाते आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होते. तर अशा पद्धतीने आपल्याला आज सोमवती अमावस्येला हे दोन उपाय करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.